आजपर्यंत रस्त्यावरचं खड्डं हे अनेकांच्यासाठी जीवघेणं ठरल्यात, पण एका खड्ड्यामुळं चक्क कुणाच तरी जीव वाचलाय असं तुम्ही कधी ऐकलीसा काय? कोल्हापुरात एका वृद्ध व्यक्तीला खड्ड्यामुळे जीवदान मिळाल्याची घटना समोर आली आहे. पांडुरंग उलपे असे या व्यक्तीचं नाव आहे आणि ते कसबा बावड्यातलं रहिवासी आहेत. पांडुरंग उलपे यांना 15 दिवसांपूर्वी हरिनामाचा जप करत असताना हृदयविकाराचा झटका आला. त्यानंतर त्यांच्यावर दवाखान्यात उपचार सुरू होतं. मात्र उपचारानंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. पांडुरंग यांचं नातेवाईक घरी जमा झालं आणि अंत्यविधीची तयारी बी झाली. आणि काय, दवाखान्यातनं पांडुरंग यांना घरी घेऊन येत असताना रस्त्यावरल्या खड्ड्यामुळं ॲम्ब्युलन्सला धक्का बसला आणि याच वेळी पांडुरंगरावांच्या शरीराची हालचाल सुरू झाली. नातेवाईकांनी त्यासनी परत दवाखान्यात नेलं आणि आज पांडुरंग उलपे स्वतःच्या पायावर उभं राहून घराकडं चालत आलं. ही सगळी पांडुरंगाचीच कृपा आहे असं त्यांच्या नातेवाईकांनीच सांगितलं.